मिरजेत सातवेकर मळा इथं अतिक्रमण पाडकाम प्रकरणी महापालिका प्रशासनावर मानहानी दावा दाखल करणार ॲडव्होकेट लोणकर. सांगली महापालिका प्रशासनानं सातवेकर मळा येथील श्रीकांत सातवेकर यांच्या घराचं अतिक्रमण जमीनदोस्त केले. याबद्दल न्याय मागण्यासाठी सातवेकर यांनी हायकोर्टमध्ये धाव घेतली होती. हायकोर्टानं सातवेकर मळा इथं महापालिकेला अतिक्रमण कारवाई करण्यास स्थगिती दिली आहे. आज याची माहिती सातवेकर यांचे वकील लोणकर यांनी दिली आहे. सांगली महापालिका प्रशासनानं वेळ दिला नसल्यानं 50 लाखांचं नुकसान होऊन 20 कुटुंब आज रस्त्यावर आले असल्याचा आरोप श्रीकांत सातवेकर यांनी केलाय. झालेल्या नुकसानाबद्दल नुकसान भरपाई व मानहानीचा दावा महापालिका प्रशासन करणार असल्याचा इशारा यावेळी ॲडव्होकेट लोणकर यांनी दिलाय.
जिल्हा जिल्हा न्यायाधीश हायकोर्टात आमचं मॅटर चालूच राहणार आहे. हायकोर्टाकडून सगळ्या गोष्टी आता क्लिअर होणार आहेत. परत हा 25/498चा भाग, हा 25/498 महापालिकेला क्रीडांगण आणि उद्यान आणि शाळा यासाठी आरक्षित होता हायकोर्टानुसार, हायकोर्टाच्या आदेशानुसार. मात्र ह्यांनी काय करतायत इथं आत्ता PME बस सेवा, चार्जिंग स्टेशन, जे प्रकल्प ह्या जागेवर मंजूरच नाही, तो प्रकल्प आयुक्त कसा करू शकतो या ठिकाणी? त्याला कुठले पॉवर्स आहेत? आत्ता कॉर्पोरेटर जागेवर नाहीत, महापालिकेत नाहीत. या गोष्टींचा गैरफायदा हा आयुक्त घेत आहे का, याची लोकांनी लक्षात घ्यावं की असं का होत आहे. कारण क्रीडांगण आणि ह्याच्यासाठी असेल तर या आयुक्ताला असे अधिकार नाही आहेत की या ठिकाणी PME बस सेवा चालू करायची आहे. माझी भूमिका आहे की या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी यांचं जेवढं नुकसान केलेलं आहे आता, त्यासाठी नुकसान भरपाई दावा आणि मानहानी दावा, मानसिक त्रास दिला, याच्याबाबत सगळ्या प्रकारचे दावे मी दाखल करणार आहे.
मी संजय बाबुराव सातवेकर, जे परवा अतिक्रमण पाडलं महापालिकेनं, त्याचा मी मालक. खरी गोष्ट अशी आहे की जिल्हा कोर्टानं 14 तारखेला जे स्टे होता ते स्टे उठवला. त्यावेळी होता शुक्रवार. मला हातात कॉपी पडली शनिवारी. स्टे उठवल्याची कॉपी हातात शनिवारी पडली. दुसऱ्या दिवशी होता रविवार. दुसऱ्या दिवशी होता रविवार. मला रविवार असल्यामुळं ती कॉपी माझ्या हातात पडली नाही. मी काय केलं मग, मला महापालिकेने हे पोलीस स्टेशननं मला बोलून घेतलं. बरेच पोलीस स्टेशनला बोलून घेतलं, रात्री 8 वाजता बोलून घेतलं आणि त्याने म्हटले की तुमचं असं असं निकाल उलटा झालेला आहे आणि महापालिकेपासून निकाल लागलेला आहे आणि उद्या ते संरक्षण काढ म्हणजे काय तुमचं अतिक्रमण ते काढणार आहेत आणि तुमचं काय असेल ते जबाब द्यायचं. मी जबाबमध्ये काय त्यांना दिलं की मला तिथं एक 20 लोक राहायला आहेत, 20 कुटुंब राहायला आहेत, त्यांना फक्त मदत द्या, एक 8 दिवसात त्यांना मदत द्या, तुम्ही त्यांना नोटीस पाठवा आणि एक 8 दिवसात मदत द्या, 8 दिवसात तुमचं काय असेल ते जिल्हा न्यायालयाचं काय आहे त्याप्रमाणे तुम्ही कारवाई करा, असं मी त्यांना लेखी जबाब दिला. दिल्यानंतर मी घरी आलो. घरी सकाळी 11 वाजता महापालिकेचे साबळे म्हणून आहेत, जवळजवळ एक 15-16 JCB आणि साधारणपणे एक 70-80 पोलीस फौजफाटा आणि एक 200 कामगार घेऊन 11 वाजता कुणाला काही न बोलता किंवा कुणाला काही न सांगता डायरेक्ट त्यांनी पाडायला चालू केली. माझे जे काय इथं कुटुंब होतं ते कुटुंब भयभीत होऊन प्रत्येकाने आपला भराभरा निम्मा थोडा पसारा काय हाताला लागेल ते पसारा बाहेर काढला, तरीसुद्धा त्यांनी काय ऐकले नाही आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी कारवाई चालू केली आणि ह्या कारवाई चालू करत असताना जे काय पसारा बाहेर काढत होते ते पसाराला अक्षरशः पोलीस अडवत होते, मर्चीला बाजूला व्हा, मर्चीला बाजूला व्हा. त्यामुळं त्या लोकांना तिथलं पसारा काढायला सुद्धा वेळ मिळाला नाही. मग ही सगळी परिस्थिती बघून मी काय केलो, हायकोर्टामध्ये गेलो. ह्यांनी कारवाई केली 17ला, 18ला मी हायकोर्टामध्ये गेलो की साहेब सगळं असंच झालेलं आहे. आणि उच्च न्यायालयानं काय केलं की सगळं बघितल्यानंतर जे काय निकाल दिला आहे 14ला, मिरज कोर्टाचा निकाल जे 14ला दिलेला आहे, हे निकाल उलट म्हणजे जे काय विरुद्ध दिलेला आहे हे खरोखर न्यायदान आहे का नाही, हे न्यायालयात बसते का नाही किंवा हे त्यांच्या नियमात बसते का नाही हे.